उद्यापासून आपण आपल्या गावात, आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यात वीस पेक्षा जास्त पोरांची टीम तयार करायला लागा. ते फक्त मराठा समाजाचं दुःख आणि सुख वाटून घेणारी ती टीम असणार आहे. त्यामध्ये साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते यांना घ्या, स्वयंसेवकाचं काम करणाऱ्या लोकांना घ्या, ज्यांच्यावरती अन्याय झाला देवेंद्र फडणवीस कडून, केसेस कडून, ते पण लोक त्यात असू द्या. ज्यांनी समाजासाठी खूप भोगलं त्यांना प्रथम जागा द्या. त्यानंतर सगळे पोरं स्वतःहून मनानं जॉईन व्हा. ज्यांना ज्यांना त्या टीम मध्ये समाजाच्या साथ देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी काम करायचे त्याच्यासाठी जाहीर सांगतो, प्रथम जात असली पाहिजे, पक्ष आणि नेता नंतर. हे याच्यामध्ये घ्या, मराठ्यांचा निर्णय त्याला अंतिम मान्य असला पाहिजे. अशा पोरांची टीम राज्यभर उभा करायची वीस तारखेपर्यंत. आजपासून वीस सप्टेंबर पर्यंत हे काम हातात घ्यायचे. वीस सप्टेंबरच्या नंतरच घोंगडी बैठकाच्या तारखा दिल्या जाणार आहेत.